नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत मारुती सुझुकीवाल्यांची अल्टो गाडी आहे. गाडीचा नंबर आहे MH 04 DY 5851 number आहे. मॉडेल 2009चा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. गाडीला म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. लेदर सीट कुशन आहे. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 1,20,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9665763003 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. गाडी आहे बलेरो गाडी आहे SLXमध्ये MH 2009चं मॉडेल आहे. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहे. ओरिजिनल सील टू सीलमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे 3 लाख रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 997512003 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. यासोबतच डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहे. टाटा सुमो, बोलेरो, कार लाईनचे व्हिडिओ आहेत, तर नक्की तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट करू शकता. यासोबत तुम्ही जर गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. तिथे बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले आहे. फक्त इथं गाडीचा खरेदी विक्री व्यवहार करणारेच लोक जॉईन होऊ शकतात. इतर कोण असतील तर त्यांना रिमूव्ह केलं जाईल. तर नक्कीच जो कोण खरेदी विक्रीचा व्यवहार करत असतो त्यांच्यासाठी आपण ग्रुप क्रिएट केला आहे, त्यांनी नक्कीच जॉईन व्हावे. मित्रांनो, यासोबत तुम्हाला कोणती गाडी हवी असेल ते आपल्याला कमेंटमध्ये कळवा. तुमचं कॉन्टॅक्ट नंबर आणि तुमची गाडी कोणती हवी आहे आणि तुमचं बजेट कमीत कमी 1.5 ते 1.5 लाखाच्या वरती असलं पाहिजे. तर असलं तर आपल्याला कमेंटमध्ये कळवा, नक्की तुम्हाला कॉल केला जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे टोयोटोवाल्यांची इनोवा 2.5Gमध्ये गाडी आहे. मॉडेल 30 नोव्हेंबर 2009चं आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचं संपलेलं आहे. चारही टायर गाडीला नवीन ब्रँड बसवलेलं आहे. पॉवर विंडो आहे गाडीला. रिव्हर्स कॅमेरासुद्धा गाडीला अवेलेबल आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे 4,70,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9503985185 नंबर. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरशी संपर्क करा. प्रत्येक गाडींच्या खाली वेगवेगळा नंबर असेल तर त्याच नंबर संपर्क केला तर तुम्हाला ती गाडी मिळून जाईल. त्यासोबतच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये बरेच आपले सबस्क्रायबर आणि व्ह्युअर जे आहेत ते कमेंटमध्ये आपल्याला गाडीबद्दल प्राईज विचारत असतात. तर नक्की तिथं न करता तुम्ही डायरेक्ट जो नंबर दिलेला आहे त्यांच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. आपण फक्त आपल्या चॅनलवरती आपले व्हिडिओज अपलोड करत असतो, तर नक्कीच जो नंबर आपण व्हिडिओच्या खाली दिलेला असतो त्यांच्याशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. अशाच पद्धतीचे व्हिडिओ रोज आपण डेली सकाळी मित्रांनो अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची अल्टो गाडी आहे. LXI मॉडेलमध्ये आहे. 2007चं मॉडेल आहे, 5व्या महिन्यातील.
फोर ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,24,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशन आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. इन्शुरन्स लेटेस्टमध्ये आता केलेला आहे डायरेक्ट. गाडी फुल कंडिशन. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो गाडीला नाही आहेत. गाडीचे पेपर 2027पर्यंत क्लिअर केलेले आहेत. गाडीच्या टायर्स नवीन घातलेले आहेत. गाडीची प्राईस कोट केले 1,15,000 रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. नंबर मित्रांनो डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, यासोबत तुम्हाला अजून कोणती गाडी हवी असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, कोणती गाडी हवी आहे आणि कमीत कमी 1.5 लाखाच्या वरती तुमचं बजेट असलं पाहिजे, तर नक्की तुम्हाला कॉल केला जाईल. कोणती गाडी हवी असेल ते तुम्हाला मिळून जाईल. पुणे, मुंबई या ठिकाणी आपल्याला गाड्या आपल्याला बऱ्याच स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत. तर नक्कीच तुमचा नंबर आणि कोणती गाडी हवी आहे हे आपल्याला पाठवा. नेक्स्ट गाडी आहे झेन गाडी आहे. एस्टिलोमध्ये 2010चं मॉडेल आहे. इन्शुरन्स गाडीचा 2024पर्यंत व्हॅलिड आहे. ऑक्टोबर. फोर्थ ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,20,000 किलोमीटर. पेट्रोल प्लस LPGवरती गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 1,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे हमीदवाडा कारखाना. इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 7776816155 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. 2010ची झेन गाडी आहे. ऑक्टोबर 2024पर्यंत व्हॅलिड इन्शुरन्स याचा आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 1,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. 7776816155 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब.